तू किती लक्ष देत आलायस की आपण म्हणतो ना मानसिक स्वास्थ्य याच्याकडे गायक म्हणून, एक माणूस म्हणून किंवा तुझी जी काय पर्सनॅलिटी आहे ती सगळी बॅलन्स करण्यासाठी किती लक्ष देत आलायस आणि कसं?
हां. हां. I was in a म्हणजे मी खूप टाईमपर्यंत एक लाँग पिरियडपर्यंत एक चांगल्या डिप्रेशनमध्ये होतो.
हम्म.
हां, आ, म्हणजे I will not give a name of that situation की डिप्रेशनच म्हणा घ्या, पण it was a difficult time. I was working, म्हणजे खूप शोज चालायचे, टुरिंग करायचो मी खूप, दिल्ली आणि सगळं चाललेलं.
हम्म. हम्म. चालू होतं, काम चालू होतं.
हां, पण जसं तुम्ही म्हटलं ना की पुढे काय,
पुढे काय?
आता पुढे काय, अ, ज्या वेळेला तुम्ही सर्च करता त्यावेळेला तुमच्या पायाखाली काय चाललंय ते तुम्ही बघतच नाही किंवा त्याला तुम्ही इग्नोर करताय.
हम्म.
आणि ते माझ्या त्या टाईम पिरियडमध्ये खूप जास्त झालं की मी अगदीच जे जे चाललंय, जो जो दिवस आहे तो खूप वाईट जायचा मग, की पुढे काय होणार आहे आता, दोन हजार अकरा आले, बारा आले, मग नंतर अरे काय होणार.
हम्म.
मग त-, तो जो टाईम होता तो त्या पद्धतीचा खूप मेंटल हेल्थ थोडं डिफिकल्ट होती. पण अ, मला, अ, मी कोविडच्या आधी आणि कोविडमध्ये पण, अ, असंच एक सिच्युएशनमध्ये अस-, गोष्टी वाढत चाललेल्या आणि then I realise की जो काही प्रॉब्लेम आहे, जर तुम्ही स्वतःला हे समजता की तुम्हाला बदलायचं आहे, ह्या चीजला चेंज करायचं आहे आणि तुम्हाला पुढे जायचं आहे, तर तुम्हाला स्वतःलाच काम करावं लागतं, तुम्हाला स्वतःलाच लढायचं आहे.
करावं लागेल, राईट.
तुम्ही पोस्ट टाकत बसू नका किंवा तुम्ही आरडाओरडा करून किंवा तुम्ही you know त्यात, कारण तुमची सिच्युएशन आहे ती, तुम्ही दुनियाला का डिप्रेशनमध्ये टाकताय,
हम्म. या या
you know तो कारण नाही समजणार आहे तुम, तुम एक तर ती गोष्ट आहे की लोकांना नाही समज, आणि लोकांना नको आहे, त्यांचे त्यांना प्रॉब्लेम्स आहेत यार.
हो, प्रॉब्लेम्स आहेत आणि we are happy faces on social media असं झालंय आता.
हां, हॅप आणि, आणि काय सगळ्यांना सगळ्यांचे प्रॉब्लेम आहे. तुम्ही बसून परत प्रॉब्लेमच जर डिस्कस करणार आहे, मग एखाद्या माणसावर बसायची काय, अं, म्हणजे ती मजाच काय मग ना. मग then I realise की नाही, आ-, आपल्याला स्वतःलाच ह्याच्यातून बाहेर यावं लागणार.
हम्म.
आणि ज्या वेळेला बाहेर यायला लागलो ना त्यावेळेला गोष्टी खूप बेटर व्हायला लागल्या.
हम्म, हम्म.
कारण फ्युचर पण त्या आपण फ्युचर म्हणतो, बघतो आपण पुढे डोळ्यांच्या समोर, पण तो ॲक्च्युली सुरुवात आपल्या त्या पहिल्या स्टेपपासून होतो. तू, तुम्ही आज काय करणार आहे त्याच्यावर तुमचा फ्युचर डिसाईड होणार आहे.
या Right right.
त्यामुळे आजची स्टेप तर तुम्ही चांगली घेतली पाहिजे ना.
हम्म. आत्ता काय करतोस तू मेंटल हेल्थ बॅलन्स करायला?
आज, आजकाल मला काय आहे ना, मला परफॉर्मन्सच्या आधी मी आता गेले वीस वर्ष I don't remember की असा एखादा महिना जातो, अ, जे जेव्हा मी पूर्ण घरी असतो, कारण त्या महिन्यामध्ये पाऊस असतो.
हम्म. हम्म.
पावसाचे महिने सोडले तर बाकीच्या मी बाहेरच ट्रॅव्हलमध्ये असतो.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे परफॉर्मन्सच्या आधी एक एन्झायटी व्हायची आणि पूर्वी जरा जास्त व्हायची, आता कमी होते. बट they आता, अ, माझ्याकडे एक कानमंत्र माझा हाच आहे की सब अच्छा ही होगा.
अच्छा योगा, वा.